माननीय आमदार संदीपया्षीरसागर साहेब माननीय आमदार संदीपया्षीरसागर साहेब यांना विनंती करतो आपण या

ईतर समाज, मुस्लिम समाज, बहुत समाज, ओबीसी समाज, सर्व आखर आप लोगों तो मन सुना लाता हूं भी चला। जब मैं जोड़ता प्रधानमंत्री राजा, मैं बोलूं कि ये जाति पार्टी को तो भाड़ना नहीं है, ये विचारों से लड़ाई है। मैं जाएंगे सभी आप लोगों के साथ और दोन जातीमध्ये जे भांडण लावले त्याला ठीक करण्यासाठी आपण रस्ते खरा प्रसंग झाल्यानंतर आंदोलन आपल्याला रस्ते उमकावा लागतो लोकांना रस्ते उमकावा मी पहिलं आंदोलन असं करतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही झाला फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षाचा आमदार आहे प्रकार प्रकाशदा असतील

तपास होत नाही आणि एकीकडे लगेच कुणावरती खोटा गुन्हा दाखल असा तुमचा प्रकार उमेदवार मी संतोष आता देशमुख यांच्या कुटुंबियासोबत रामकृष्ण बांधवांचा एक विषय म्हणतो आपण सर्वांनी त्याचा साथ दिली आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे सात झाले होते एक अॅट्रॉसिटी झाली ती आई वडिलांपासून पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही दिली भेटली आणि आज फक्त एवढेच प्रकरण उकळले होते नाही आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंब भेटण्यासाठी सुद्धा नाही ऐकलं आम्ही गेलो होतो दादा ते बोलतो एक गोष्ट तिथं असं बोलले आणि ते मनाला उत्तर आलं त्यांना जेव्हा न्याय भेटत नव्हता तरी मला तुमच्या कोण काही सांगितलं की माझ्या मुलाने शपथ खाली चितेवरती की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत मी माझ्या वडिलांच्या शांत कार्य संजीव पासून किशोर फट पर्यंत आणि झाल्यानंतर मोकट गुन्हेगारा सुटतात आणि एखादा गुन्हा झाला पर्यंत तुझा सर त्याला आंदोलन करण्यासाठी आपल्याला निश्चितपणे आज विश्वास आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने जर बघितलं मी मागे बोलत होतो की हे खाले, जो तो तो जे प्रशासन खाली ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या झाल्यात त्यांच्याबद्दल तत्परतेचं काम करतात पण जे वाल्मिकरणाच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आले जातात ते अजून तसेच तसेच तसे। जर बिंदू नावाने तो विषय प्रकाश झाला आम्ही आणि दर सालमध्ये आधी त्याला म्हणजे बैठक त्या संदर्भात घेतली होती बिंदू नावाने जो विषय जर केला आला तर ही खालची जी आव्हान जे सरकारकडे जातात ते पूर्णपणे जी खरी परिस्थिती आहे जेव्हा लोक आंदोलन

आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर मात्र सांगितले ह्याच्यावरती एसआय डी दाखल जर पीडित या पुढे त्रास झालाय त्यांचं घर तिथं आहे पूर्णपणे तपासतात दादा एस पी ला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर त्याच्यामध्ये निघाला घर तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा कारण माझी विनंती आपला खूप मोठा आवाज आहे आपण एकदा